नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ईलोंगेशन व्हरायट्यांमध्ये कूज होऊ न देता सेटिंग स्प्रेची योग्य वेळ कोणती, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी सोनाका व्हरायटीमध्ये उभे आहोत. साधारणतः मणी त्या ठिकाणी 90-95% मण्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. मग सेटिंग स्प्रेची योग्य वेळ कोणती आणि त्याच्या अगोदर होणाऱ्या कुजीपासून आपण सावधान कसं राहिलं पाहिजे, त्यासाठी काय फवारणी केल्या पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्याच्या बागेत आपण उभे आहोत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी कैलास राजू कासार, मुक्काम आलसनी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8459471424.
आपले सुधाकरची पण बाग आहे. साधारणतः 12 सप्टेंबरला आपण 12 सप्टेंबरची पेस्ट आहे.
12 सप्टेंबर छाया पेस्ट आहे. हो, 12 सप्टेंबर पेस्ट आहे.
आता आपण जवळजवळ आज 12 नोव्हेंबर आहे, म्हणजे 2 महिन्याचा प्लॉट झाला आहे, 60 दिवसाचा.
12 नोव्हेंबर, 60 दिवसात झाले आज.
कसं वाटतं तुम्हाला ते प्लॉट?
चांगलं आहे एकदम, म्हणजे गडपणाशी लुसलुशीत आहे आणि आपटेक आपलं हे पिकअप पण चांगलं वाटतं गाडात तसं, म्हणजे दिवसा.
एक साधारणतः 13-14 mm साईज.
हो हो, साईज पण चांगली वाटते आणि लुसलुसपणा म्हणजे चांगला आहे एकदम, पिकअप चांगला वाटतं एकदम.
आता ही सोनाकाची बाग आहे, आपला व्हिडिओचा विषय. आता हे बघा मित्रांनो, हे जे तुम्ही बंच बघताय, आपण असा हातात घेतला, हे जे बघताय तुम्ही, हा मणी असा म्हणजे पूर्ण 90-95% फॉल कॅप झाले. ही योग्य वेळ आहे मण्याचा पॉईंट मिळवणं आणि त्याच्यासाठी सेटिंग स्प्रे करणं ही योग्य वेळ आहे. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये, गोल व्हरायट्यांमध्ये पूर्ण मणी अवस्था बाजरी ज्वारी अवस्थेत येऊ द्यायचं आहे. इथं तुम्हाला काय स्प्रे करायचं आहे, मण्याचा पॉईंट मिळवायचा आहे. मण्याचा पॉईंट मिळवत असताना एकरी तुम्ही 12 ते 18 ग्रॅमपर्यंत जीए घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर टेककॅल, जेणेकरून हा जो घड आहे हा असा वळवल्यानंतर मण्यात आल्यानंतर असा मुटका केला आणि असा सोडला तर असाच राहिला पाहिजे, मोडला नाही पाहिजे, तुकडा नाही झाला पाहिजे. त्याच्याकरता एकरी 1 लिटर टेककॅल, 12 ते 18 ग्रॅम जीए आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 1 लिटर वरद फर्टिलायझरचं सोना स्टार मण्याचा पॉईंट चांगला मिळवण्यासाठी आणि फक्त 500 मिली तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे फिनिक्स हायटेकचं बेरिऑन हे CPPU. कारण बेरिऑन काय करतं की मण्याचा पॉईंट थांबवत नाही आणि पुढं जाऊन मण्याचं लस्टर थांबवत नाही, मण्याची किपिंग क्वालिटी चांगली ठेवतं. म्हणून फिनिक्स हायटेकचं बेरिऑन 500 मिली, 1 लिटर टेक कॅल आणि त्याच्यासोबत 12 ते 18 ग्रॅम जीए. जसाही तुम्हाला जीएची जितकी गरज आहे 12 ग्रॅम घ्या, 16 ग्रॅम घ्या, 18 ग्रॅम घ्या, 18च्या पुढं घेऊ नका. आणि त्याच्यासोबत 1 लिटर वरद फर्टिलायझरचं त्या ठिकाणी सोना स्टार 1 लिटर असा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. जर बुरशीनाशकाची गरज असेल तर तिथं ॲमिस्टार 200 मिली एकरी SS machine असेल, चिमा मशीन असेल, असा स्प्रे करून घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की त्याच्या अगोदर 3-4 दिवसाचा जो पिरियड आहे, आता हे बघा इथं पूर्ण मण्यात आलेलं आहे, याला आपण झटकलं, बघितलं मणी किती राहिले?
थोडं दिसतंय म्हणजे.
हां, याला म्हणतात गळ आणि कूज. मग ही होऊ द्यायची नसेल तर तुम्हाला 70-80% फ्लॉवरिंग अवस्थेत सकाळच्या पिरियडमध्ये 2 फवारण्या करायच्या. त्याच्यामधली एक फवारणी आता इथं दाखवायचं कारण एकच आहे की इथं Doctor Kisan म्हणजे खूप चांगला प्लॉट केला असं नाही, माझ्याही शेतकऱ्यांचं 5-10% नुकसान होतं आहे, 15% नुकसान होतं आहे, कारण वातावरणाला आपण फेस करतोय.
हो बरोबर.
पण एकंदरीत 80% बाग आपली कशी चांगली राहील त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करत असताना तुम्हाला 50-60% फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये जो जीए इंडोल ॲसिटिक ॲसिडचा स्प्रे आपण करतो, जीए 2 gram 10 ppm, indole acetic acid 10 ppm 2 gram, त्याच्यासोबत अँट्राकॉल आणि एखादं चांगलं मायक्रोन्यूटन घेऊ शकतात, मॅग्नेशियम सल्फेट घेऊ शकतात, झिंक सल्फेट घेऊ शकतात. त्यानंतर मात्र 2 दिवस सकाळच्या दरम्यान 7च्या आत पहिला स्प्रे ॲग्नॉर 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम, दुसऱ्या दिवशी परत सकाळी 7च्या आत टचअप 500 ग्रॅम आणि बॅसिलस 500 मिली या 2 फवारण्या जर केल्या आणि त्यानंतर मी सांगितल्या पद्धतीने ह्या स्टेजला सेटिंग स्प्रे केला तर खूप चांगला मण्याचा पॉईंट मिळेल, तुमच्याकडं गळ होणार नाही, कूज होणार नाही. चांगल्या पद्धतीमध्ये CPPचा बेरियॉनचा 500 मिली वापर फक्त एकरी करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला युरिया सल्फरच्या 2 फवारण्या करून एखादा कीटकनाशकचा स्प्रे करत असताना मोहेंटो ओडी असेल, त्याचप्रमाणे मोहेंटो एनर्जी असेल, त्याचप्रमाणे डेलिकेट असेल, कुठलं एक चांगलं कीटकनाशक त्या ठिकाणी वापरून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 3-4 mm मण्याचा पॉईंट मिळाला, त्यानंतर सेकंड डीप तुम्ही त्या ठिकाणी करा. ती जर हँडडीप केली तर खूप चांगला फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होईल. हँडडीपचं प्रमाण देखील मी सांगतो. सेटिंग नंतर जर हँडडीप तुम्हाला सोनाका किंवा इलोंगेशन व्हरायटींमध्ये करता आली तर तिथं फक्त काय करायचं आहे, तुम्हाला 200 लिटरचं प्रमाण सांगतो. 200 लिटरला 8 ग्रॅम जीए, 8 ग्रॅम जीए 500 मिली विनियन घ्यायचं आहे तुम्हाला, की जेणेकरून 4.5 ते 5.5च्या आत तुमचा pH राहील. आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासोबत लॉंग साईज 500 मिली आणि 100 मिली फक्त तुम्हाला प्रोसेल घ्यायचं आहे, होमोब्रॉसनाइड हे प्रोसेल 100 मिली घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक 150 ते 200 ग्रॅम युरिया देखील घ्यायचा आहे 200 लिटरला. अशा पद्धतीने सेकंड हँडडीप करू शकतात. सेकंड डीप SS चिमा मशीननी करायची असेल तर एकरी 30 ते 35 ग्रॅम जीए, 1 लिटर लॉंग साईज, 1 लिटर टेक्याल, 300 मिली प्रोसेल असाच तुम्ही सेकंड डीपसाठी एसएचचा स्प्रे करू शकतात. आणि एसएचच्या स्प्रे नंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 50 किलो 24-24-0, जेणेकरून मण्याचा पॉईंट सातत्याने टिकून राहील, मण्याची फुगवण देखील होत राहील आणि पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहील. त्यासाठी हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. त्यानंतर मात्र भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक 2 फवारण्या चांगल्या त्या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे. त्यातली पहिली फवारणी टोपाज 200 लिटरला 100 मिली वापरू शकतात किंवा ॲक्रिशिवा 100 मिली, त्यानंतर 3-4 दिवसानंतर स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि त्याच दरम्यान तुम्हाला 200 लिटर पाण्याला 13-045, 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम ह्या 2-2 दिवसाच्या अंतराने 3 फवारण्या तुम्हाला करून घ्यायचे आहे. कासा साहेब तुमच्याकडे परत एकदा येतो.
की सोनाकाच्या प्लॉटमध्ये माल भरपूर आला, तुमच्याकडे पण 10-15% कूच झाले.
हो.
तुम्हाला उद्या सकाळीच ॲग्नॉर आणि टचअपचा स्प्रे सांगितला आहे, त्यानंतर लगेच सेटिंग स्प्रे जो मी आता सांगितला तोच तुम्हाला करायचा आहे.
बरोबर. हो.
सुधाकर व्हरायटीमध्ये तर 12 सप्टेंबरपासून सातत्याने पाऊस सुरू होता, अगदी पोंगा स्टेजला पाऊस होता, त्यानंतर फ्लावरिंग स्टेजमध्ये पाऊस होता, अगदी सेटिंग केलं तोपर्यंत पाऊस होता, सेकंड डीपपर्यंत पाऊस होता.
फ्लॉवरिंग, हो, बरोबर. बरोबर.
मग आता प्लॉट तुमचा चांगला आहे. हा देखील प्लॉट आता तुम्ही 3-4 वर्षापासून सातत्याने Doctor Kisanचा कांदा असेल, टोमॅटो, सिमला, द्राक्ष बागेमध्ये मार्गदर्शन घेतात. याच्या पाठीमागचं फक्त एक कारण काय, एका वाक्यात काय सांगाल?
सांगायचं म्हणजे असं आहे, कमी खर्चामध्ये उत्पन्न चांगलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे गॅरंटेड उत्पन्न आहे बा. असं खर्च होतं आपण समजा आता आपलं उत्पन्न घ्यायचं, आपलं खर्च करावाच लागेल, पण कमी खर्चामध्ये उत्पन्न चांगलं भेटतं आहे बा, असं गॅरंटेड उत्पन्न भेटतं आहे.
त्याच्यात हे बघा, निसर्ग आहे, माझ्याकडून पण 100% पूर्ण प्लॉट क्लिअर होत नाही, 10-15% नुकसान होतं, पण तुम्ही स्वतः करता तेव्हा 50% नुकसान आणि खर्च जास्त.
हां. तरी पण तुमच्या गॅरंटी आम्ही एकदम म्हणजे एक हे करू शकतो बा, असं बनवू शकतो माल बा असं.
नक्कीच याच मालाची क्वालिटी आणि याच्यानंतर पुढचा एक 15-20 दिवसानंतर जसंही 25 ते 30 दिवसामध्ये त्यांच्या प्लॉटमध्ये सुधाकरच्या पाणी टच होईल तेव्हा किती साईज बनवली आणि कशा पद्धतीने माल बनवला तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. आणि त्याच्यानंतर परत एकदा या प्लॉटचा मण्याचा पॉईंट कसा मिळवला हा थर्ड डीप नंतर अजूनही 2-3 समस्या इथं राहतील, सनबर्निंग असेल, उकड्या असेल, तो देखील आपल्याला येऊ द्यायचा नाही. मण्याचा पॉईंट चांगला बनवायचा आहे, मण्याची लांबी आणि जाडी चांगली मिळवायची, त्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ मी देतच राहील. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.